नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लवकरच आता शारदीय नवरात्र येणार आहे, तर घटस्थापना कधी करावे, नेमकी तारीख काय आहे, घटस्थापनेचा शुभमुहूर्त, महत्त्व, मंत्र कोणता म्हणावा, तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान आहे. या काळात दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. घटस्थापना हा नवरात्रीतला पहिला दिवस असतो, जो बावीस सप्टेंबरला आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. उपवास करणे आणि गरबा, दांडिया खेळणे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर ते केल्या जातात. नवरात्र हा दुर्गा देवींचा उत्सव आहे, जो भक्ती, उत्सव आणि उत्साहाने साजरा केला जातो. या काळात देवीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि शांती लाभते, अशी मान्यता देण्यात आलेली आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि त्या प्रत्येक दिवसाचे वेगवेगळे महत्त्व देखील आहे. तर घटस्थापना म्हणजे काय, तर नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते, ज्यामध्ये मातीचा घट ठेवून त्यात पाणी भरणे भरले जाते आणि त्यावर नारळ देखील ठेवला जातो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने घटस्थापना ही केली जाते. तर बघा, आपल्याला या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, आपल्याला घटस्थापना कोणत्या दिवशी करायची आहे, कोणता अभिजित मुहूर्त आहे, कोणता आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, त्यासोबत आपल्याला कोणत्या नऊ दुर्गा रूपांची पूजा जी आहे तर ती करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शारदीय नवरात्राची सुरुवात बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारी होणार आहे आणि शेवट हा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारी होणार आहे. घटस्थापना ही आपल्याला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला करायची आहे. नवरात्रीचे नऊ दिवस आपण नऊ दुर्गा रूपांची पूजा करून उपवास करत असतो. नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपल्याला कोणत्या नऊ दुर्गा रूपांची पूजा करायची आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला घटस्थापना कशी करायची आहे याचा व्हिडिओ देखील मी लवकर आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. नवरात्रीमध्ये आपण नऊ दुर्गा रूपांची पूजा करतो, नऊ नैवेद्य करतो आणि नऊ आपण जे कलर असतात तर त्या नऊ कलर देखील आपण परिधान करत असतो. तर नऊ दुर्गा रूपांची पूजा कोणत्या दिवशी कोणत्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे, तर पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा करायची आहे. पार्वतीची मुलगी देवी पार्वतीचे पहिले रूप आहे. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी तपश्चर्या करणारी देवी आहे. तिसरा दिवस चंद्रघंटा शांतता आणि समृद्धीची देवी आहे. चौथा दिवस कुष्मांडा सृष्टीची निर्मिती करणारी देवी आहे. पाचवा दिवस सकतमाता कुमार कार्तिकेय सकतेची आई आहे. सहावा दिवस कात्यायनी राक्षसाचा नाश करणारी देवी आहे आणि सातवा दिवस कालरात्री काळरात्र नियंत्रण ठेवणारी देवी आहे. आठवा दिवस महागौरी शुद्ध तिची देवी आहे आणि नववा दिवस सिद्धिदात्री सर्व सिद्धी देणारी देवी आहे. तर अशा या नऊ दिवस नऊ दुर्गा रूपांची आपल्याला पूजा करायची आहे. तर नवरात्रीमध्ये नऊ दुर्गा रूपांची पूजा आपण करत असतो. प्रत्येक देवीला आपण प्रत्येक दिवशी तिचा आवडीचा नैवेद्य देखील दाखवत असतो. तर या नऊ रूपांची आपल्याला नऊ दिवस पूजा करायची आहे. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण बघूया. शारदीय नवरात्राची सुरुवात आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला सुरू होते. दोन हजार पंचवीसमध्ये सर्व पितरी अमावस्या एकवीस सप्टेंबरला आहे आणि त्यानंतर बावीस सप्टेंबरला घटस्थापना होईल. नवरात्रीचे नऊ दिवस नऊ दुर्गा रूपांची पूजा आपण करत असतो. दहाव्या दिवशी दसरा विजयदशमी आपण साजरी करत असतो. तर शुभ मुहूर्त बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून नऊ सेकंद ते आठ वाजून सहापर्यंत होईल. त्याच दरम्यान अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास ते दुपारी बारा वाजून अडतीस यापर्यंत आहे. तर या शुभ मुहूर्तामध्ये किंवा अभिजित मुहूर्तामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये घटस्थापना ही करायची आहे. तर घटस्थापना करताना आपण ज्या ठिका ठिकाणी घट बसवणार आहोत त्या ठिकाणी शुद्ध गोमूत्र आणि आपण गंगाजलाने स्वच्छ जागा करून त्या ठिकाणी चौरंग पाट ठेवून त्यावर आपण घटस्थापना ही करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही घटस्थापना जी आहे तर ती करायची आहे. आणि या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघरामध्ये आपण जे घटस्थापना करणार आहोत तर तिथे आपल्याला आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा टाक त्यावर ठेवायला विसरायचा नाही. मांसाहार, चिकन, मटण, अंडी किंवा आपल्याला सात्विक आहार घरामध्ये घ्यायचा आहे. तामसिक पदार्थाचं सेवन करायचं नाही. तर त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण नऊ दिवस नऊ दुर्गारूपांची पूजा करणार आहोत. त्यामुळे आपल्या घरातील कोणत्याही स्त्रीचा अपमान किंवा आपल्या घरामध्ये ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान आपण करायचा नाही. आणि नऊ दिवस आपल्याला नऊ माळा जे आहे तर आपल्या घटाला घालायचा आहे आणि त्या माळा आपल्याला नऊ पत्री असतात ते पाना फुलांपासून नऊ दिवस नऊ माळा घालायच्या आहे आणि नऊ दिवस नऊ दुर्गारूपांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे कन्यापूजन देखील आपल्याला करायचं आहे आणि शेवटच्या दिवशी आपल्याला देवीच्या मंदिरामध्ये जाऊन होम हवन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या अभिजित मुहूर्तावर आपल्या घरामध्ये घटस्थापना ही करायची आहे आणि आपल्याला घटस्थापना केल्यानंतर घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला वाचणं शक्य नसेल तर श्रवण केला तरी चालेल किंवा आपण फक्त सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते या मंत्राचा जप केला तरी चालेल किंवा आपण श्रवण केला तरी चालेल. तर अशा प्रकारे ही घटस्थापना आपल्याला करायची आहे. शुभ मुहूर्त कोणता आहे, नऊ दुर्गा रूपां कोणते आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्या नऊ दुर्गा रूपांची पूजा करायची आहे, त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्या शुभ मुहूर्तावर घरामध्ये घटस्थापना करायची आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.